चला, भाषा म्हणजे काय? भाषेचे प्रकार कोण कोणते? नैसर्गिक भाषा. व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे काय? व्याकरण शब्द कसा तयार झाला? वी अधिक. वाक्य म्हणजे काय? शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे काय? अक्षर म्हणजे काय? अक्षर म्हणजे काय? वर्ण म्हणजे काय? वर्णाचे प्रकार कोण कोणते? स्वर स्वरादी. स्वर म्हणजे काय? स्वरांचे प्रकार कोण कोणते? ऱ्हस्व दीर्घ. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? दीर्घ स्वर ज्यांचा उच्चार. संयुक्त स्वर कोणकोणते संयुक्त स्वर? ए कसा तयार झाला? आई कसा तयार झाला? ओ कसा तयार झाला? औ कसा तयार झाला? स्वरादी म्हणजे काय? किती आहे स्वरादी? कोण कोणत्या? अम अम. व्यंजन म्हणजे काय? किती आहे व्यंजने? विशेष संयुक्त व्यंजने. हा, विशेष संयुक्त व्यंजने कोण कोणते? क्ष आणि क्ष कसं तयार झालं? क अधिक श. आणि ज्ञ कसं तयार झालं? द अधिक न अधिक य. जेव्हा या संयुक्त व्यंजनामध्ये स्वर मिळवला जातो तेव्हा त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? जोडाक्षर. म्हणजे क अधिक श अधिक अ बरोबर काय? आता हे काय झालंय? जोडाक्षर. दोन व्यंजने किंवा दोन किंवा अधिक व्यंजने आणि एक स्वर बरोबर काय? जोडाक्षर. चला, शब्दाच्या जाती कोण कोणत्या?
ताट बसा, ताट. पाठीचा कणा. शब्दाच्या जाती. पहिली जात नाम म्हणजे काय? नामाचे प्रकार कोण कोणते? सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय? विशेष नाम, भाववाचक नाम. लिंग म्हणजे काय? लिंगाचे प्रकार कोण कोणते? पुलिंग. पुलिंग म्हणजे काय? पुलिंग म्हणजे काय? ज्यातून पुरुष किंवा नर जातीचा बोध होतो. स्त्रीलिंग, स्त्री किंवा मादी जातीचा बोध होतो, त्याला काय म्हणतात? नपुंसकलिंग. चला, वचन म्हणजे काय? नामाच्या ठिकाणी वचनाचे प्रकार कोण कोणते? संस्कृत मध्ये कोण कोणते? सामान्य रूप म्हणजे काय? सामान्य रूप म्हणजे काय? विभक्ती म्हणजे काय? किती विभक्त्या? कोण कोणत्या? प्रथमा, कारकार्थ कोण कोणते? कर्ता कर्मकरण. चला, पहिली जात आपली संपली आणि दुसऱ्या जातीला आपण सुरुवात केली होती. सर्वनाम. सर्वनाम, सर्वनामाचं दुसरं नाव प्रतिनामे. म्हणजे सर्वनामाचं दुसरं नाव आहे प्रतिनामे. आपण शब्दाची पहिली जात शिकलो, त्या जातीमध्ये शिकलो की नाम म्हणजे विश्वातील कोणतंही नाव आणि त्या नामाचं काम काय?
कर्ता आणि कर्ता आणि कुणाचं काम? नामाचं काम. आता नाम आलं म्हणजे लिंग येतं, नाम आलं म्हणजे वचन येतं, सामान्य रूप येतं, विभक्ती प्रत्यय नामाला लागतात. विभक्ती प्रत्यय कोणाचे असतात? नामाचे असतात. मग नामाच्या जागी येणारी जात म्हणजे सर्वनाम. म्हणजे नाम तर आपण आधी बघितलं, त्याच्या पुढे लागलं सर्व. सर्व जेवढे असतील तेवढे काय? नाम, नाम, नाम. जेवढेही असतील तेवढे नाम, त्यांची जागा घेणारी जात म्हणजे सर्व. सर्व जेवढे असतील तेवढे सर्वच्या सर्व काय? नाम. त्यांच्या जागी येणारी जात म्हणजे सर्व. हे ते लक्षात. म्हणजे नामाची जागा घेणारी जाते सर्वनाम. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवायचं, नामा शेजारी ही जात कधी येत नाही. नाम सर्वनाम शेजारी शेजारी येणार नाही, कारण सर्वनामाची व्याख्या सांगते काय? नामाऐवजी येणारी, नामाच्या जागी येणारी, नामा शेजारी नाही बर का. अय प्रिया, नामा शेजारी नाही. इकडे लक्ष द्या हो पाहुणे, इकडे लक्ष द्या तुम्ही. हा, ताट बसा, पाठीचा कानात पोलीस व्हायचं ना आपल्याला. हा, आणि जागेवर राहा ना, ऐक नाही? विचार करत बसल्यावर कसं व्हायचं? होय भाऊ, विचार करत बसायचं नाही. हा, एकाग्र व्हा, एकाग्र चित्त, ताट बसा. नामा शेजारी येणारी जात आहे का? नामा ऐवजी, नामाच्या जागी, नामाच्या जागी येणारी जात सर्वनाम आहे. म्हणून नाम आणि सर्वनाम शेजारी शेजारी येत नाही. आणि जर समजा एखाद्या वेळी तुम्हाला असं दिसलं की नाम आणि सर्वनाम शेजारी शेजारी आलेले आहे, त्यावेळी समजून चालायचं, अरे सर्वनामाने जात सोडली, सर्वनामाने जात सोडली. हो, जागा मोकळी करून दिली तरी लांबू राहिला पाय. हा का गादी आणायची तुला आता? हा, हा. कधी तू पाडून मोबाईल खाली. चला ताट बसा. नामा शेजारी येणारी जात आहे का रे? नामा नामाची जागा, नामाची आवृत्ती टाळणारी जात आहे. ओ पाहुणे, नामाची आवृत्ती टाळती ही जात म्हणजे, हा, नामाची आवृत्ती टाळणारी जात म्हणजे सर्वनाम आहे. येते लक्षात? मग नेहमी लक्षात ठेवायचं, नाम जर सर्वनाम जर नामा शेजारी आलं रे आलं, समजून चालायचं जात सोडलेली आहे. कारण या जातीचं काम काय? नामाऐवजी येणारी जात, नामाची जागा घेणारी, नामाची आवृत्ती टाळणारी. चला मग, नामाची जागा घेणारी जात म्हणजे सर्वनाम आहे. तर मग नामाचं जे लिंग, हा, नामाचं जे लिंग असतं ना ते सर्वनामाचं असतं. म्हणजे कसं, समजा आपण म्हटलं बाबू, ए बाबू, बाबू गावाला गेला, बाबू गावाला गेला आणि तो परत आला. बाबूची जागा कोणी घेतली रे? म्हणजे तो म्हणजे कोण? बाबू. तो म्हणजे कोण? हा, इकडे लक्ष दे बाबू. तो म्हणजे कोण? बाबू. मग आता बाबूचं लिंग पुलिंग, मग तोच लिंग म्हणजे नामाचं जे लिंग तेच. हो. अहो पाहुणे, इकडे लक्ष द्या बरं. तुम्ही खुलताबादला गेले काय? हा, भद्रा मारुती पाहायला. इकडे लक्ष द्या. श्याम भाऊ रे, श्याम भाऊ ते शरीर आहे एकदम. हो, ते एकाग्र चित्त आहे त्यांचं. हा. आग्र ह नाही, अ ह. बाबू गावाला गेला आणि तो परत आला. मग आता बाबूचं लिंग आणि तोच लिंग म्हणजे नामाचं जे लिंग तेच. आता बाबू म्हटल्याच्या नंतर एक आहे का अनेक आहे? म्हणजे बाबूचं वचन आणि मग तोच वचन. येते लक्षात? म्हणजे नामाचं जे लिंग ते आणि नामाचं जे वचन. येते लक्षात? आपण म्हटलं बाबूने झाड तोडली, गावाकडे गेला, रिकामं काम केलं त्या शेजाऱ्याचं झाड तोडलं. बाबू ने झाड तोडले. आता बाबूने झाड तोडले आणि त्याने घरी नेले. मग आता विकायचं होतं ना त्याला ते, मग ते तोडून ते का तो. हा, बाबूने झाड तोडले. अय राहू द्या, राहू द्या. बाबूने झाड तोडले, त्याने घरी. आता बघा, बाबूला काय लागलं रे? म्हणजे नामाला लागलं ने. आता इथं तोच झालं त्या आणि त्याला लागलं ने. म्हणजे नामाचं जे प्रत्यय आहे तेच बदलत नाही बर का. बदललं का? इथं ने तर इथं पण. हा, नामाचं जे प्रत्यय तेच बर का. हा, नामाचं जे तेच बदलत. म्हणून नामाचं जे लिंग ते, नामाचं जे वचन ते आणि नामाचं जे विभक्ती प्रत्यय तेच बदलत नाही. म्हणजे म्हणून त्याला म्हटलं नामाची जागा घेणारी. नामाचे सर्व अधिकार हे लय जायले रे. ए पलीकडे बसते कोपरा, उठ. हे बघून घे रे एकदा व्यवस्थित आहे. बस बस, तुम्ही बोलू नका. थोडस तू अय तूच करतोय आता. ए बस, बाकीच्याने बोलायचं नाही. ए सारा महाराष्ट्र पाहणार आहे त्याला, जास्त जास्त हुशारपणा नका करू. त्याला मराठीत सांगितलं तरी लाथा मारूच राहिला. काही असू द्या, काही जनावराला सवय असते. ताट बसा, मालकाला बी एखादं जनावर लात मारतच. चला ताट बसा, खायला मालकच टाकतो, पण ते मुद्दाम एका दिवशी झटका दाखीतच. म्हणजे आता पाडला एकदा मोबाईल की झालं का बैस तू आबाद. चला ताट बस, या इकडे. काय सांगतोय मी? <clears throat> नामाचं जे लिंग ते, नामाचं जे वचन ते, नामाचं जे प्रत्यय ते. हा, म्हणून नामाचे सर्व अधिकार सर्वनामाला जातात. नामाचे सर्व अधिकार हे लक्षात. म्हणून आता आपल्याला <clears throat> नामामध्ये आपण लिंग वचन सामान्य रूप शिकलो, विभक्ती प्रत्यय शिकलो, ते आपल्याला सर्वनामा शिकायचं काम नाही. ते जसेच घ्यायचे तसेच ओढून द्यायचे. नामाची जागा घेणाऱ्या सर्वनामाला सर्व अधिकार देऊन टाकायचे.
मग आता आपल्याला काय पाहिजे? आता आपल्याला पाहिजे सर्वनामाचे प्रकार. सर्वनामाचे प्रकार. हो, 6 प्रकार आहे सर्वनामाचे. किती प्रकार आहे? 6. येते तुम्हाला ते, तुम्हाला सर्व येत आहे, फक्त माहिती नाही याचं नाव हे म्हणून. तुम्ही एवढाले झाले काय, असेच झाले का? <laughs> सर्व शिकत शिकत आलेत तुम्ही, फक्त तुम्हाला माहिती नाही. आता ती माहिती होणार आहे तुम्हाला. आता तुम्हाला माहिती नाही शेजारचा किती हुशार आहे म्हणून, आता माहिती होणार आहे हळूहळू, आहे की नाही? चला आता काय मूळ सर्वनामे विचारलं तर 9 सांगायचे. किती सांगायचे? 9. आता बघा, मी तू तो, हो सर्व लागणारे पोरं या बॅच मध्ये, बॅचच एवढी हुशार आहे. हो, मी तू तो हा जो कोण, हा जो कोण काय आपण स्वतः, बर का? काय झाले का 9? हा, मी तू तो हा जो कोण, मूळ सर्वनामे 9. मूळ सर्वनामे, मूळ सर्वनामे. आता हे 9 झाले. परीक्षेत विचारलं मूळ सर्वनामे किती, उत्तर आलं पाहिजे आपलं 9. आणि कोण कोणते? आता आपल्याला पाहायचं यामध्ये कोण कोण लिंगानुसार बदलतंय, कोण कोण वाचनानुसार बदलतं. भाऊ तुम्ही लय ताना दिसू राहिले मला अलीकडे जर, हा हा नका ना, नका ताण घ्यायचा वैन भरती नाही तर पुढची आहेच ना. आपण एकटे आहे का? आपल्या बाजून लय जण आहे, लय. 40 मार्क घेणारे जास्त आहे का 95 घेणारे? मग जास्त कुठे? ताण घ्यायचा आपल्या बाजून लय. बहुमताचं सरकार राहतं ना, मग आपण लोकांना सांगायचं फॉर्म किती आले होते? 25 लाख. 2025 ला किती आले? 25 लाख. लागले किती रे? बहुमत कोणाकडे? <laughs> लागणार रे जास्त का न लागणार रे? मग आपण कोणत्या बाजूने पाहिजे? जास्त ज्या बाजूने त्या बाजूने राहावं लागेल. चला ताट बसा.
रिलॅक्स. हा, अजिबात ताण नाही घ्यायचं. ताण आला ना तर रिकामा ताण होतो. हा, कशाला घ्यायचं ताण? मग काय घेऊ नका ना. चेहऱ्यावर दिसू राहिला मला तुमचं. चला, मी तू तो हा जो कोण. आता यामध्ये लक्षात घ्यायचं आपल्याला लिंगानुसार कोण कोण बदलते. थांबा, ज्यांना थोडं थोडं येतं त्यांनी जास्त दाखवू नका. चला, लिंगानुसार बदलणारे सर्वनाम. लिंगानुसार, लिंग म्हणजे खून आहे बरं का. लिंग म्हणजे खून आहे, चिन्ह आहे, ओळख आहे तुमची. अ ब्र्या, चिन्ह आहे. हा हा, लिंगानुसार बदलणारे, कशानुसार? हा, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे. हा, आता या ठिकाणी कोणकोणते बदलते आपण पाहू. मी आहे, मी मी पोरगा असला तर काय म्हणतो? मी गावाला गेलो होतो सर. मीला वेलांटी कोणती द्यायची रे? ताट बसा भाऊ, ताट ताट बसा. हा, मीला वेलांटी. हा, एक अक्षरी शब्द असला एक तर आयुष्यभर वेलांटी. हा, दुसरी. एक अक्षरी शब्दाला वेलांटी कोणती द्यायची? दुसरी. मी असो का ती असो का तू असो, हा, मी ती ये जे, हा, एक अक्षरी शब्द आला का वेलांटी कोणती द्यायची त्याला? दुसरी. फक्त एकटं नी आहे. हा, हे अपवाद आहे, याला एकट्यालाच पहिली द्यायची. येते लक्षात? एकटं आलं तर, एकटं आलं तर, हा काय, एकटं आलं तर या नीला कोणती वेलांटी? पहिली. आणि बाकीची एकटे आले तर वेलांटी. हा, असं लिहित बसच नाही मी गावाला गेलो आणि मी परत आलो. मी मी मीला वेलांटी दुसरी. आयुष्यभर लक्षात घ्या. नाही समजा आपण पोलीस झालो तर दुसऱ्याच्या लेकराला शिकिता आलं पाहिजे आपल्याला. दुसऱ्याच्या का नाही नाही, आता कसं आहे, प्रमाण कमी झालेलं आहे ना. बाकीच्याला फक्त स्वप्न पाहणं. हा, प्रमाण कोणाचं कमी झालंय? हा, आपल्याला वाटलं असतं तिकडं केरळला जायला लागेल, मग ओडिशाला जास्त झालं का आता? केरळला स्त्री पुरुष जास्त आहे ना केरळ. हा, मग आपल्याकडे कमी आहेत. मग आता आपण एकमेका सहाय्य करू.
हा, केरळकडे लगेच आगे कूच करू नका बरं का. काही जण म्हणे, चला केरळकडे चला बा. हा, या इकडं. आता मी मुलगा असला तरी मी म्हणतो आणि मुलगी असली तरी, म्हणजे मी हे सर्वनाम लिंगानुसार बदलत नाही, अजिबात बदलत नाही. मग तू घ्या, पोरगा असला तर तू, आणि पोरगी असली तर तू. तू, अरे तू, मी काय म्हणतो, तू इकडे ये. पोरगा असला तरी काय म्हणतो, तू इकडे, आणि पोरगी असली तर बदललं का? अय ब्र्या, अरे बदलला का? म्हणजे तू बदलत, मी पण बदलत, दोघं लिंगानुसार बदलत नाही. मग पुढे चला, तो, तो, हा, तो पोरगा आणि ती कशानुसार बदल? म्हणजे पहिलं भेटलं आपल्याला एक तो. तो कशानुसार बदलतय? हा, तो बदललं लिंगानुसार. आता हा घ्या, हा पोरगा असला तर हा, पोरगी असली तर हा, हा नाही, इकडं नाही, हा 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 बदलतो बर का. आता जो, थांबा, जोच काय? जी. हा, जोच जी. हा, एकच नंबर. हा हा. म्हणजे जो बदलतो का रे? हा, कोण काय आपण स्वतः बदलत नाही. म्हणजे लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? कोण कोणती? तो, हा, जो. तोच ती, हाच ही आणि जोच जी. बदललं, बदललं, बदललं. म्हणजे आता पाठ करायची गरज नाही. ऐ बरे, आता काही काही ताण आहे का भाऊ तुला? हा, इकडे लक्ष दे. आडनाव शिंगणे. हा, इकडे लक्ष दे. तो हा जो, तो हा जो कशानुसार बदलत रे? कशानुसार? लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोण कोणती? तो हा. पाठ करायची गरज आहे का रे? हा, तोच ते, हाच आणि जोच. हा, दुसऱ्याला सांगायचं घरी गेल्यावर, लिंगानुसार तिघ बदलत येत. कोण कोण? तो हा जो. क्लिअर झालं 100%? चला आता वचनानुसार बदलणारी. कशानुसार? हा, वचनानुसार बदलणारी सर्वनामे. आता या ठिकाणी आपण घ्या, मी आहे, एक वचन मी, मीच अनेक वचन. हा, मी मैदानावर गेलो, आम्ही मैदानावर गेलो. एक असलं का मी, आणि म्हणजे मी बदलत कशानुसार? मीच एक आणि आम्हीच, म्हणजे मी बदलतो रे, मी बदलतोय कशानुसार? मी बदलतो. मीच काय झालं? मीच काय झालं? आम्ही झालं. शांभव, हो ना, हो ना, तिकडेच पाहिलं मी. हा, मीच काय झालं? आम्ही. आता तूच काय होईल? तूच, तूच म्हणजे तू पण बदलतो, मी बदलतो वाचनानुसार, तू पण बदल. मी पण बदलतो, तू पण बदल. आपण दिलेले वचन द्या सोडून. मी पण बदलतो, तू पण बदल, द्या सोडून. म्हणजे वाचनानुसार मी आणि तू दोघं बदलते. चला, मी बदलला, तू बदलला. आता घ्या पुढं, तोच काय होईल हो? ते. तोच काय होईल? ते. तोच, हाच आणि जोच, म्हणजे तिघ बदलू राहिले पुढचे. हे दोन ठिकाणी बदलले, लिंगानुसार बदलले, वाचनानुसार बदलले. म्हणजे तो बदलतो वाचनानुसार, हा बदलतो आणि जो बदलतो. चला, मग वाचनानुसार बदलणारे किती भेटले हो? वाच बोलू नका, स्टेजवर घेईन तुम्हाला. हा, वाचनानुसार बदलणारे किती? कोण कोणते? मी तो, मी तो. हा, वाचनानुसार बदलणारे, वाचनानुसार बदलणारे आणि लिंगानुसार बदलणारे तीन. आता जर या ठिकाणी तुम्ही दोन्हीमध्ये निरीक्षण केलं तर दोन्ही ठिकाणी सारखी दिसणारे किती जण आहे? तीन जण आहे, तीन. तो हा जो लिंगानुसार पण आहे, वाचनानुसार आहे. मग या ठिकाणी तिसरा एक आपल्याला प्रश्न निर्माण होऊ शकतो, लिंग वाचनानुसार बदलणारे सर्वनामे किती? हा, दोन्ही नुसार आहे. लिंग, हा, लिंग व वाचनानुसार, लिंग व वाचनानुसार बदलणारी सर्वनामे किती आहे? हा, कोण कोणती? हा, इथं पुढं लिहावं लागेल ना, बदलणारी, बदलणारी सर्वनामे किती? तीन. कोण कोणती? थांबा थांबा, त्याचा कलर चेंज करू आपण. कसं आहे, वेगवेगळे दिसले का बरं वाटत ते. हे तुमचा आवडता कलर आहे तो, हा जो. अरे सर्वात आवडता कलर आहे तुमचा हा, जन्म झाल्यापासून ओळख आहे तुमची आणि त्याची.
चला, हा, जे आहे ते आहे. हा. का नाही ओळख नाही? हा, नवीन एखादा होता काय मग? हा. चला, लिंगानुसार बदलणारी ते, वचनानुसार बदलणारी आणि लिंग वचनानुसार बदलणारी तीन. तीन. आता चौथा एक निर्माण झाला प्रश्न, लिंग वचनानुसार न बदलणारे. इथे चार जण भेटले आपल्याला, एक, दोन, तीन, चार. म्हणजे लिंग वचनानुसार, लिंग व वचनानुसार, शाबाश, वचनानुसार न ब द ल ना री सर्वनामे बदलणारी. वा वा. हा. कोण कोणते रे? कोण काय आपण स्वतः, कोण काय आपण स्वतः, कोण काय आपण स्वतः. चला, आलं का लक्षात? 100%. चला, लिंग आहे मूळ सर्वनामे किती? कोण कोणते? मी, तू. लिंगानुसार बदलणारी सर्वनामे, वचनानुसार बदलणारी, लिंग वचनानुसार आणि लिंग वचनानुसार न बदलणारी. आलंय लक्षात? 100%. चला, याला थोडंसं थांबवा आणि याचा पटकन फोटो काढून घ्या तुम्ही आणि लिहून घ्या एकच मिनिटात.